ठाणे महानगरपालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतील पीसे आणि टेमघर जलशुद्धीकरण केंद्रातील उच्चदाब सबस्टेशनमधील आवश्यक कामं करणं, कंट्रोल पॅनलची दुरुस्ती, ट्रान्सफॉर्मर ऑइल फिल्ट्रेशन करणं आणि इतर आवश्यक कामं बुधवारी पंधरा ऑक्टोबर रोजी करण्याचं नियोजन करण्यात आले. त्या अनुषंगानं बुधवारी पंधरा ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत बारा तासांचा स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेचा शटडाऊन घेणं आवश्यक आहे. या दिवशी मेसर्स टेम प्राधिकरणाचा पाणी पुरवठा झोनिंग पद्धतीनं सुरू ठेवण्यात येणार आहे. या अनुषंगानं पंधरा ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत घोडबंदर road, Vartak Nagar, Ritu park, jail, Gandhinagar, Rustomjee, Siddhanchal, Samta Nagar, Siddheshwar, Eternity, Johnson आणि कळव्याचा काही भागात बारा तासांसाठी पाणी पुरवठा पूर्णपणे बंद राहील. या शटडाऊनमुळे पाणीपुरवठा पूर्वपदावर येईपर्यंत पुढील एक ते दोन दिवस कमी दाबाने पाणी पुरवठा होण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य तो साठा करून ठेवावा आणि ठाणे महानगरपालिकेस सहकार्य करावे असं आवाहन पाणी पुरवठा विभागाच्या वतीनं करण्यात आलंय.